इतकं अध्यात्म मानतो आपण, बरोबर. मागे सुद्धा प्रेस कॉन्फरन्स झाली ना, तेव्हा मी एका वाक्यात सांगितलं होतं की अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी होत असतात, पण शेवटी सिद्धिविनायकांना मला उत्तर द्यायचं आहे. तू विचार कर ना, मी 6 वर्ष सिद्धिविनायकचा अध्यक्ष होतो, 6.5 वर्ष. माझं एकही वाउचर नाही आहे मंदिरात. मी एक लाडू जरी घेतला ना तरी त्याचे पैसे दिलेले आहेत. आहे ना, सगळा रेकॉर्ड आहे. सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासामध्ये काम करत असताना मला राज्यमंत्री पदाचा दर्जा होता. ज्या दिवशी राज्यमंत्री पदाचा दर्जा मिळाला त्याच्यानंतर 1 महिन्यानी मी विधी न्याय विभागाला पत्र दिलेलं आहे की मी कुठलाही भत्ता घेणार नाही, आणि मी नाही घेतला. त्यामुळे कसं आहे, बऱ्याचदा अशा देवस्थानांवरती काम करायला मिळणं हीच आईवडिलांची पुण्याई असं मला वाटतं. आणि मग कसं आहे, हे बघ, शेवटी कुठलीही गोष्ट तिथे ज्या वेळेला आम्ही करतो, काम करतो, त्यावेळेला येणारा भाविकाची दानपेटी, त्या भाविकाने दिलेल्या एक एक रुपयाचं मोल असतं गं. त्यामुळे मला सिद्धिविनायकाची सेवा करायला मिळाली. मला आनंद कधी व्हायचा, ज्यावेळेला वैद्यकीय मदतीचा चेक मी सही करून द्यायचो, त्यावेळेला जेव्हा ती गरजू माऊली यायची आणि तो चेक डोक्याला लावायची पटकन आणि तेव्हा पावला. तो एक एक रुपया इतका महत्त्वाचा आहे, तिथे चुकीचा विचार मनात येईलच कसा गं, कोणाच्याच नाही येऊ शकत. आणि म्हणून मी सांगतो की मी खूप उत्तम सेवा केली, कारण मला त्याला उत्तर द्यायचं आहे. नाहीतर मी माझंच वाउचर घेऊ शकलो असतो ना, यापेक्षा अजून काय. त्यामुळे मिळालेलं काम प्रामाणिकपणे करायचं, करत राहायचं, हे अत्यंत निष्ठेने केलं आणि त्यामुळे आनंदाने प्रवास सुरू आहे. अजून काय पाहिजे.